नमस्कार. आपल्या घरात लक्ष्मी का टिकत नाही हा सगळ्यांनाच प्रश्न पडलेला असतो. तर आज आपण घरात लक्ष्मी टिकण्यासाठी काय करावं ते पाहूया. एक नंबर, पैसे मोजताना नोटांना थुंकी लावून मोजू नये. लक्ष्मीचा अपमान होऊन ती रुसते. पोथीची पाने, ग्रंथाची पाने बोटाला थुंकी लावून उलटू नये, ते सगळं अशुभ असतं. दुसरं म्हणजे हातात रोख रक्कम पडली की ती प्रथम घरी आणून देवापुढे ठेवावी. कुठल्याही परिस्थितीत त्यातला एकही रुपया खर्च करू नये. दुसऱ्या दिवसापासून खर्च करायला सुरुवात करावी. तीन नंबर, संध्याकाळनंतर विशेषतः दिवे लागल्यानंतर कोणाला पैसे देऊ नये किंवा मोठी खरे खरेदी काही करायची असेल तर ती सूर्यास्ताच्या अगोदर करावी. सूर्यास्तानंतर मोठी खरेदी केल्यास व पैसे दिल्यास लक्ष्मी नाश पावते. राहूच्या होऱ्यामध्ये पैसे देणे आणि घेणे हा व्यवहार करू नये. चौथा आहे, उत्तर दिशा ही धनाची दिशा आहे. या दिशेला सजावटीचा फवारा किंवा फिश टँक ठेवल्याने घरात सतत पैसा राहतो व तो सत्कारणी पण लागतो. आपलं कपाट किंवा तिजोरी, त्याच्यावर कोळ्याचं जाळं आहे का, कचरा, भंगार, माल असं काहीही घाण घरात ठेवू नये. सहावं आहे, दिवाळीमध्ये जसं आपण लक्ष्मीपूजन करतो तसं दर अमावस्येला करावं. व्यवसायाची घसरलेली गाडी आपली पुन्हा रुळावर येते. सात नंबर आहे, लक्ष्मी कृपेसाठी घरातील अन्न व दूध नेहमी झाकून ठेवावं. दर गुरुवारी तुळशीला थोडेसे दूध अर्पण केल्याने घरात लक्ष्मीचं कायमस्वरूपी वास्तव्य राहतं. रोज संध्याकाळी तुळशीजवळ तुपाचा दिवा व एक अगरबत्ती लावली तर घरात लक्ष्मीचा निरंतर वास राहतो. नऊ नंबर, गल्ल्यात एखादी तरी कवडी नक्की असावी. गल्ल्यामध्ये पैशाचा ओघ सुरू राहतो. दहावं आहे, तिजोरी, गल्ला किंवा बँकेत रोख रक्कम ठेवताना महालक्ष्मीच्या नावाचा आवर्जून जप करावा. आता अकरावा उपाय आहे, जो मळकट कपडे घालतो, दात स्वच्छ घासत नाही, कठोर बोलतो, जास्त जेवतो आणि सूर्योदय अथवा सूर्यास्तासमयी झोपतो त्याला लक्ष्मी सोडून जाते, त्याच्याकडे लक्ष्मी कधीच राहत नाही. बारावं आहे, मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर कुंकवाने लक्ष्मीची पावलं काढावीत. सूर्योदयाच्या वेळी लक्ष्मी अतिथी रूपात घरात प्रवेश करेल, परत जाण्याचे नावच घेणार नाही. तेरावा उपाय आहे की जे लोक ओल्या पायाने झोपतात, पाय न धुता झोपतात, नग्न अवस्थेत झोपतात, त्यांच्या घरात लक्ष्मी येत नाही.
जे लोक डोक्याला तेल लावून त्यातील तेल हातापायांना चोपडतात, नखांनी गवत तोडतात किंवा जमीन उकरतात, त्यांच्या शरीरावर आणि पायावर मळ साचलेला असतो, त्यांच्या घरात लक्ष्मी येत नाही. पंधरा नंबर, तिजोरी घरात ज्या खोलीमध्ये आहे त्या खोलीच्या भिंतीचा रंग काळा, निळा किंवा लाल नसावा. सोळा नंबर, घरातून कामानिमित्त आपण बाहेर पडताना शर्टाच्या वरच्या खिशात थोडे तरी पैसे ठेवावेत. मोकळ्या खिशाने कधीही घराबाहेर पडू नये, कारण पैसा पैशाकडे जातो हा लक्ष्मीचा सर्वात मोठा नियम आहे. जी व्यक्ती सूर्योदयापूर्वी उठून स्नान करते, त्यानंतर देवपूजा करून कामधंद्यास सुरुवात करते, त्या व्यक्तीवर लक्ष्मीची सदैव कृपा राहते. आता अठरावा उपाय आहे, तिजोरीचा दरवाजा उत्तर दिशेला उघडेल असा असावा. तिजोरीच्या वर जड सामान ठेवू नये. तिजोरी बीम खाली ठेवू नये. तिजोरीमध्ये श्रीयंत्र आवर्जून ठेवावं, ते लक्ष्मी प्राप्तीसाठी अत्यंत फलदायी असतं. एकोणीस, पैशासंबंधीच्या कामासाठी निघताना उजवा पाय घरात बाहेर टाकावा. गणेश मंदिरात जाऊन गणपतीला एक लाल फूल व्हावे आणि एखाद्या अपंग वा भिकाऱ्याला पैसे देऊन त्याचे मन संतुष्ट करावे, म्हणजे आपल्याला यश मिळते. लक्ष्मी प्राप्तीसाठी दररोज मुठभर भाजलेले चणे कबुतरांना खायला घाला. त्वरित अनुभव येईल या साध्या उपायाने सुद्धा आर्थिक प्राप्ती वाढते. एकविसावा उपाय आहे, जेवल्यानंतर उष्ट्या हाताने देवी देवतांच्या फोटोला हात लावू नये, ते अशुभ मानले जाते. त्यामुळे महालक्ष्मीचा कोप होतो, बरकत नाहीशी होते. कितीही कष्ट करा, त्या व्यक्तीजवळ पैसा टिकत नाही. अनावश्यक कामांवर पैसा खर्च. बावीसावा नंबर आहे, कोणत्याही देवतेचा प्रसाद घेतल्यानंतर हात लगेच धुवून घ्यावेत. नोकरीतून किंवा व्यवसायातून मिळणाऱ्या पैशातील काही हिस्सा दान अवश्य करावा. धार्मिक किंवा सामाजिक कामासाठी केलेले दान हजार पटींनी परतून मिळते. शिवाय शांती, समाधान, यश आणि कीर्तीही लाभते. चोवीसावा उपाय आहे, घरामध्ये अन्न वाया जाणार नाही याची काळजी घेतली पाहिजे, कारण वाया जाणारे अन्न शाप देते. परिणामी घरात हळूहळू दरिद्री आणि आजारपण येते. अशा घरात लक्ष्मी फार काळ टिकत नाही. अतिथी देवो भव असं आपल्या हिंदू संस्कृतीत म्हटलं आहे. त्यामुळं घरी आलेल्या अतिथीचं स्वागत मनमोकळेपणाने करावं. अतिथीला पाहून तोंड वेडेवाकडे करू नये. ज्या घरात अतिथीचा अपमान होतो त्या घरात कुठलीही देवता वास्तव्य करणे पसंत करत नाही.
घरातील लक्ष्मीने अर्थात गृहिणीने रोज सकाळी थोडेसे पाणी घराच्या उंबरठ्यावर आणि अंगणात शिंपडल्यास घरात कोणतीही बाधा येत नाही, सुख आणि शांती लाभते. घराच्या मुख्य दरवाजामधून लक्ष्मी येते, त्यामुळे घराचा मुख्य दरवाजा नेहमी स्वच्छ फडक्याने पुसून स्वच्छ ठेवावा. तसेच तिन्ही सांजेला मुख्य दरवाजा थोडा वेळ उघडा ठेवावा. ही लक्ष्मीच्या आगमनाची वेळ असते. वरील काही गोष्टींचे पालन केल्यास घरात लक्ष्मी नक्कीच टिकून राहील आणि घराची भरभराट होईल. जर घरात वास्तुदोष असेल तर त्यामुळे सुद्धा घराची प्रगती थांबते. धन्यवाद.